नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज अहिल्यानगरमध्ये एक छोटीशी बैठक झाली, तर या बैठकीचा सारांश असा होता की ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक येणार आहे, तर त्यामध्ये B S P Bahujan Samaj party स्वबळावर लढणार आहे आणि देवळाली प्रवरा नगर परिषद आणि राहुरी नगर परिषद या ठिकाणी मी चंद्रकांत दोंदे, बहुजन समाज पार्टी जिल्हा उप उपसचिव तर काम मी काम बघतो आणि येणाऱ्या काळामध्ये बी एस पी स्वबळावर लढणार आहे. तर माझे जवळजवळ सगळ्या पॅनलची तयारी झालेली आहे. तरी जर काही इच्छुक असले, जे कॅन्डिडेट ज्याला लढणे लढण्याची ताकद देत आहे, ज्याला लढायचं आहे आणि ज्याला आमच्या बी एस पीमध्ये प्रवेश करायचा आहे, तर त्यांच्यासाठी कधी पण welcome आहे. आणि आता येणाऱ्या का काळामध्ये तर आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे. तर तरी आम्ही याच्या मीडियाद्वारे प्रत्येकाला असं सांग सांगू इच्छितो की ज्याला आमच्यात प्रवेश करायचा आहे त्याने आता प्रवेश करा आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडणूक लढणार आहे.
आगामी देवळाली प्रवरा व राहुरी नगर परिषद निवडणुकांसाठी बसपा पॅनल तयार, नवीन कार्यकर्त्यांचे स्वागत. देवळाली प्रवरा व राहुरी नगर परिषद निवडणुकीत बहुजन समाज पार्टी सज्ज. जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे हे ठरतील का किंगमेकर? अहिल्यानगरात झालेल्या बैठकीत आगामी निवडणुकांसाठी पक्ष पूर्णपणे सज्ज असल्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, बहुजन समाज पार्टी ही गरीब, शेतकरी, कामगार, वंचित आणि शोषित घटकांच्या हक्कासाठी लढणारी चळवळ आहे. महाराष्ट्रातील आगामी निवडणुकांमध्ये बहुजन समाज पार्टी ताकदीने उतरेल. प्रत्येक तालुका, प्रत्येक गावात कार्यकर्ते संघटित करून बहुजन समाजाला सत्ता मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुढे ते म्हणाले की बहुजन समाज पार्टीचे पॅनल आधीच तयार आहेत. अजून कोणाला पक्षात प्रवेश करायचा असेल तर त्यांचे बहुजन समाज पार्टीत स्वागत आहे. बैठकीतून पक्षाने एकजुटीचा नारा देत कार्यकर्त्यांना संघटन विस्तारासाठी पुढे सरसावण्याचे आवाहन केले. जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपालिका निवडणुकांमध्ये बहुजन समाज पार्टीने आपली ताकद दाखवली तर चंद्रकांत दोंदे हे स्थानिक राजकीय गणितात किंग मेकर म्हणून उदयास येतील, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.